Shiv Sena Shinde गट संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्या गाडीचा अपघात झालाय. या अपघातात एकाचा मृत्यू तर दिलीप सातपुते हे सुदैवाने बचावले आहेत. सारोळा बद्धी येथे भीषण अपघात. शिवसेना शिंदे गट संपर्क प्रमुख दिलीप सातपुते यांच्या गाडीचा अपघात झालाय तर एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. नगर तालुक्यातील सारोळा बद्धी परिसरात मध्यरात्रीच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली. शिवसेना शिंदे गट संपर्क प्रमुख सातपुते यांच्या चारचाकी वाहनाचा अपघात झालाय. यामध्ये तलाठी महेंद्र मालन काळे राहणार केडगाव यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून चालक भाऊ कांडेकर हे गंभीर जखमी झाले आहेत. जखमी चालकावर तातडीने उपचार सुरू करण्यात आलेत. अपघात इतका भीषण होता की वाहनाचा अक्षरशः चक्काचूर झाला असून दृश्य अत्यंत भयानक होते. सुदैवानं या दिलीप सातपुते बचावले आहेत. यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. याबाबत नगर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.